नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता ना बरोबर 10:30 वाजले ते आणि आता ना मी माझा ब्लॉग स्टार्ट करतोय. म्हणजे सकाळी मी ब्लॉग काढायला चालू केला होता बरं का, पण ती ब्लॉग काय पूर्ण झाला नाही आणि एडिट पण होत नव्हता. त्यामुळं ना मी आता नवीन ब्लॉग चालू करायला चालू करतोय. आणि ह्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला माझा स्ट्रगलिंग फेज सांगणार आहे. म्हणजे आता माझ्या लाईफमध्ये काय चाललंय की ती मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही आहे. म्हणजे मी असं दाखवतोय बरं का, पण ती एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ती पूर्ण दाखवू शकत नाही की माझ्या लाईफमध्ये नक्की काय चाललंय ते. तर मी तुम्हाला ना आधी माझा शेड्यूल सांगतो, म्हणजे दिवसाचं काय कसं काय असतं रुटीन ते सांगतो. म्हणजे मी ना सकाळी 6ला उठतो बरं का. सकाळी 6ला उठतो, 7 वाजेपर्यंत सगळं उरकतो माझं. म्हणजे शानाचा गाळा जर टाकून यायचं असेल तर ती सगळं उरकून घेतो <clears throat> आणि 7 वाजता कॉलेजवर निघतो. मग 7 ते 9 बेसबॉलची प्रॅक्टिस असते. 7 ते 9 बेसबॉलची प्रॅक्टिस केल्यानंतर 9 ते 4 कॉलेज असतं. मग तिथंच मित्रांच्या रूमवर जाऊन, म्हणजे हॉस्टेलवर जाऊन तिथंच कपडेही बदलायचे आणि तिथनं बरोबर 9 साडेनऊपर्यंत कॉलेजमध्ये जायचं. मग 4 वाजेपर्यंत असंच कॉलेज करायचं. परत 4 सव्वा चारपर्यंत कपडेही सगळे बदलून 4 ते 6:30 7पर्यंत ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची. आणि मला कॉलेजवरनं घरी यायला ना कमीत कमी अर्धा तास तर लागतो. म्हणजे 7 साडेसातपर्यंत मी घरी येतो. घरी आल्यानंतर परत मग हातपाय तोंड हे धुवून थोडं फ्रेश बेश होऊन जेवण हे करत तर 8:30 9 वाजून जातात. आणि जर त्यात असाइनमेंट असली मग तर मग काय विषयच नाही, मग तर पाकच वाईट अवस्था होती माझी. पण असाइनमेंट असली तर असाइनमेंट करायची, 10 10:30 11पर्यंत करायची, जेवढी होईल तेवढीच करायची. किंवा मग लय जर इम्पॉर्टंट असेल तर 12पर्यंत करायची. तिथनं परत जर ब्लॉग शूट केला असेल तर ती ब्लॉग एडिटिंगला बसायचा. आता जर तुम्ही ती 5 मिनिटाचा ब्लॉग बघत असताना का नाही, तर ती मला ब्लॉग एडिट करायला कमी कमी 1 तास जातो. कारण ती मिनी मिनी सेकंद असतात का नाही, ती एडिट करावं लागतात ज्याने ब्लॉग चांगला वाटतो. तर कमीत कमी 1 तास जातो ती ब्लॉग एडिट करायला. त्यात सॉंग्स ॲड करायचे, म्युझिक ॲड करायचं, ते कुठं टाईम टाईमला <clears throat> change करत जायचं, कुठं आवाज वाढायचा, आवाज कमी करायचा, तर ते असं चेंज करावं लागतं. मग ती एडिट करायचा. त्यानंतर मी काय करतो, संध्याकाळीच अपलोड करतो. म्हणजे आमच्या इकडं ना रेंजचा लय प्रॉब्लेम आहे. आणि सकाळी तर काय, सकाळी जर अपलोड करायला टाकला, जरी 5 मिनिटाचा व्हिडिओ असला का नाही, तर कमीत कमी 2 तास लागतात अपलोड व्हायला. आमच्या घरी वायफाय आहे तरी बी सकाळी अपलोड होत नाही, त्यामुळे संध्याकाळीच अपलोड करावं लागतो. मग संध्याकाळी कमीत कमी अर्धा पाऊण तास तर लागतो. मग 11 11:30 12पर्यंत उरकायचं. मग 12:30पर्यंत सगळं उरकून होतं. मग 12:30ला झोपायचं आणि परत तीच रुटीन, 6 वाजता उठायचं आणि तीच काम चालू आहे. आणि हे ना मी पूर्ण एका ब्लॉगमध्ये घेऊ शकत नाही, कारण 24 तास तर मी मोबाईल घेऊन चालू शकत नाही. कारण प्रॅक्टिस ग्राउंडवर असलं की मोबाईलही बंद करून ठेवावा लागतो. परत <clears throat> क्रिकेटची प्रॅक्टिस असली तरी बंद ठेवावा लागतो, बेसबॉलची प्रॅक्टिस असली तरी बंद ठेवावा लागतो. आणि कॉलेजमध्ये तर मोबाईल अलाउड नसतो. तरी बी मी काय करतो, कधी कधी टाईम भेटन तसा ना ब्लॉग काढायचा प्रयत्न करतो आहे.
तर असं माझ्या लाईफमध्ये चाललं आहे की ती काय मला असं कळत नाही की कसं काय करावं, आता कसं मॅनेजमेंट करावं, कारण अवघड चालली जरा परिस्थिती. <clears throat> आणि माझा घसा पण बसला आहे आणि मी आजारी पण आहे. म्हणजे <clears throat> आता विषय असा झाला आहे की व्लॉगमध्ये होईल सॉरी म्हणजे आता विषय असा झाला आहे की व्लॉगमध्ये कंटेंट काय घ्यावा, कारण आता रोज रोज तर ते दाखवत शकत नाही की मी प्रॅक्टिसला गेलो, मी कॉलेजमध्ये केलं, मी परत 4 ते 6 प्रॅक्टिस केली, कारण रोज एकच रुटीन चाललं आहे. मग ते आता मला समजा नाही मी काय घ्यावं, कारण आठवड्यातनं 6 दिवस तर कॉलेज कंटिन्यू असणारच आहे, प्रॅक्टिस बी सकाळ संध्याकाळ कंटिन्यू असणारच आहे. मग असं वेगळं काय शूट करावं हे कळत नाही, कारण बंक तर करू शकत नाही. कॉलेज बंक केलं तर लगेच तिथं मग कळणार, कारण सकाळी मी प्रॅक्टिसला गेलेलो सुद्धा कळणार आहे आणि संध्याकाळी गेलेलो सुद्धा कळणार आहे, त्यामुळं तर काय कॉलेज बंक करू शकत नाही. तर आता असा विषय चालला आहे. आणि हे ना माझं थोडं स्ट्रगलिंग पण चाललं आहे, म्हणजे माझं मला स्वतःला असं एवढं बॉडी दुखते का नाही, एवढं असं त्रास पण होतो आणि झोप पण पूर्ण होत नाही. आणि जेव्हा झोप होत नाही मग सकाळी परत प्रॅक्टिसमध्ये पण ती दिसतं, प्रॅक्टिसमध्ये पण बॉडी पूर्ण दुखत असते. कॉलेजमध्ये तर काय प्रॅक्टिस केली नाही केली तरी झोपच लागतेच कॉलेजमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला कॉलेजमध्ये काहीच येत नाही, ना अभ्यासात चांगला आहे मी, ना कुठल्या विषय प्रॅक्टिकलमध्ये काय येत नाही, ना कुठल्या विषयाचं काय येत आहे मला, कशातच चांगला नाही मी. म्हणजे ते असतं ना, घोड्याला जर पोहायला आलं तर घोडा पोहू शकत नाही, तसा विषय झाला आहे आता माझा. म्हणजे स्पोर्ट्समध्ये मी चांगला आहे, पण आता अभ्यासात नाही चांगला मी, अभ्यासात कधी केलंच नाही, त्यामुळं आता मला प्रॉब्लेम होतो आहे. आता असे विषय चालला आहे की काय काय करावं, कुठलं कुठलं करावं ते कळा नाही. आता मॅचेस क्रिकेटच्या तर जवळ आल्यात, म्हणजे म्हणतात की 27 ऑक्टोंबरला काहीतरी आमची क्रिकेटची मॅच आहे, म्हणजे 15-20 दिवसानंतरच मॅच आहे. परत ती 27 ऑक्टोंबरला झालं की 1 ते 2 तारखेला आमचं पेपर चालू व्हायच्यात, म्हणजे फर्स्ट सेम काय असते ना ती चालू व्हायच्यात. तर आता अभ्यास कधी करावं, टाईम तर कसलाच भेटा नाही माहिती आहे का, टाईम तर कसलाच भेटा नाही. आता काल रात्री तुम्हाला सांगतो, म्हणजे माझा कालचा ब्लॉग आहे का नाही 8 ते 10 मिनटाचा होता, पण काल रात्री मला ब्लॉग एडिट करायला बसलो होतो मी बाग 12 वाजता, त्यामुळे ती ब्लॉग मी फक्त 5 मिनटाचाच बनवू शकलो. म्हणजे मी आधीच बनवून ठेवला होता, पण एडिट करायलाच मला 12 साडेबाराला बसलो होतो, कारण मी असाइनमेंट ही लिहित बसलो, त्यामुळे टाईम गेला आणि झोप पण होत नव्हती. मग तसंच 5 मिनटाचा ब्लॉग काढला, कसं बसं शूट केला, एडिट केला आणि तीच अपलोड केला परत, आणि परत मग रात्रीच्या 1:30 वाजता झोपलो मी. तर असा विषय व्हायला लागला आहे. <clears throat> त्यामुळं जरा कणकणी पण येते, अंग पण आजारी, आणि जरा विचार पण पडला आहे की आता कसं काय करावं. कधी कधी विचार येतो बरं का की आता Vlogs बंद केले पाहिजे, कारण होय नाही आता आपल्याला, आपण कॉन्टेंट पण नवीन काही घेऊ शकत नाही. पण परत वाटतं यार मग मी आता एवढे 40-45 दिवस दिले ह्या गोष्टीला, लोक सपोर्ट पण करायला लागल्यात, कमेंट्स यायला लागल्यात, लाईक्स यायला लागल्यात, सबस्क्रायबर वाढायला लागल्यात, तर ते आता काय करायचं? मग ते एक मोटिवेशन भेटते की करत राहा, होईन कधी ना कधी, थोडं थोडं होईन, जसा टाईम भेटेन तसा आपल्याला शूट करावं लागेल. तर एक विचार तसा बी येतोय, एक विचार येतोय बी बंद बी केलं पाहिजे, परत एक विचार येतोय कॉलेज बंद करून टाकू, परत एक विचार येतोय स्पोर्ट्सच बंद केलं पाहिजे. पण आता कसं थोडं थोडं मॅनेज करावंच लागणार आहे, कुठली तरी गोष्टी कमी, कुठल्या तरी गोष्ट आहे का नाही कमी करावं लागेल, तेव्हा जाऊन एक गोष्ट परफेक्ट होऊ शकते. तर आता ती मॅनेज करावं लागणार आहे. आणि आता विषय कसा आहे, जेव्हा एकदा जर क्रिकेटची युनिव्हर्सिटीची मॅच झाली ना, परत मग वर्षभर काही नाही, मग त्यामुळं संध्याकाळी एवढं टेन्शन यायचं नाही, पण मॅच होस तर सकाळ संध्याकाळी प्रॅक्टिस करावं लागणार आहे. तर असा विषय चालला आता. असाइनमेंट हे लय आले ते तरी पेपर आता आम्हाला म्हणत होते 14 का 15 तारखेला पेपर आहे तुमचा, पण आम्ही तर एवढं टेन्शनमध्ये गेलो सगळे, कारण याआधीच काही येत नव्हतं आणि आता 14-15 पेपर म्हणल्या मग तर अजून टेन्शन आलं होतं. पण आज सांगितलं आम्हाला की आता डायरेक्ट पुढच्या महिन्यात दिवाळीनंतर पेपर आहेत, तेव्हा जरा टेन्शन कमी झालं आहे. <clears throat> आणि तिथं हॉस्टेलचं पाणीही पिऊन मरणाचा घसा बसला आहे, कारण हॉस्टेलचं पाणी सगळं थंड असतं आणि बाहेरचं पाणी पिलं की लगेच सर्दी खोकला चालू होतो. तर आता मरणाचा घसा बसला आहे. तर आता किती असं 9:45 वाजत आले असते ना, आता पटकन हे ब्लॉग शूट करून घ्यायचा, परत एडिटिंगला बसायचं, परत ह्याच्यानंतर अपलोड करायचा, परत उद्या सकाळपासून परत तीच रुटीन, 6ला उठायचं, परत निघायचं, हे चालू राहणार आहे. आता हे सांगायचं होतं की माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे की मी तुम्हाला ती आता ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही, कारण मी 24 तास तर मोबाईल घेऊन चालू शकणार नाही, 24 तास तर मी काही व्हिडिओ काढू शकणार नाही, कारण मला प्रत्येक गोष्टी फोकस करावं लागणार आहे. जर एका स्पोर्ट्स खेळतोय तर स्पोर्ट्सवरच फोकस करावं लागणार आहे. आता ती गोष्ट वेगळी आहे की मी कॉलेजमध्ये फोकस करत नाही, कारण जी गोष्ट येत नाही ती करायची नसती. ही यूट्यूबला बघितलं तुम्ही, पण ही खरी गोष्ट आहे की जी गोष्ट येत नाही ती करायची नसते. बिना फोर्स करता ते आपलं फोर्स करून ही करण्यापेक्षा थोडं थोडंच केलेलं चांगलं आहे. मग नाही येत तर नाही येत, विषय सोडून द्यायचा. काय माहिती जर स्पोर्ट्समध्येच काय झालं तर होऊ शकते, नाहीतर कॉलेजमध्ये तर काय सुद्धा होणार नाही आणि मी करणारसुद्धा नाही कॉलेजमध्ये एवढं. मला नुसती डिग्री पाहिजे, पण आता ते डिग्रीसाठी पण थोडा अभ्यास करावा लागणार आहे, तर ते आता कंटिन्यू चालू करावं लागेल. तर हेच तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगायचं होतं की काय नेमकं चाललं आहे, काय माझं कसं मॅनेजमेंट होय नाही हे सांगायचं होतं तुम्हाला. तर आता हे सांगून झालं आहे. मग आता आजचा ब्लॉग तर थोडा छोटाच असणार आहे, कारण माझ्याकडे आज कॉन्टेंटच नव्हतं काय सुद्धा. आणि मी सकाळी म्हणजे चालू केलं होतं, पण कालचा ब्लॉग, परवाचा ब्लॉग, त्याच्या आधीचा ब्लॉग्स पूर्ण सेमच होते. त्यामुळे म्हणलं आता हे तुम्हाला जरा सांगावं की नेमकं काय चाललं आहे, कशामुळे मी ब्लॉग परफेक्ट बनवू शका नाही, तर ते सांगावं म्हणलं. त्यामुळे ही ब्लॉग काढला आजचा मी. तर आजचा ब्लॉग आता मला वाटतं शूट झाला असेल, 4 ते 5 मिनटाचा आरामशीर झाला असेल. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर ही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.